नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना, महिलांना आणि नागरिकांना या 6 योजनेचा थेट लाभ होय. चला पाहूया पहिली अपडेट. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना 17.63 लाख लाभार्थ्यांना मोफत रेशन या ठिकाणी दिलं असल्याचं सांगण्यात आलं आहे. तसेच 2 नंबरची अपडेट पाहूया. जल जीवन मिशन 5.57 लाख लाभार्थ्यांना मिळाले पिण्याच्या पाण्याचे कनेक्शन. 3 नंबरची अपडेट पाहूया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी 5.94 लाख शेतकऱ्यांना 1.60 हजार कोटी रुपयाची मदत दिली असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता आपण 4 नंबरची अपडेट पाहूया. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण 17,873 घरांना मंजुरी, शहरी 24,457 घरांना मंजुरी. त्याच्यानंतर प्रधानमंत्री ग्राम सडक योजना 919.14 किमी रस्ते बांधले. शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. या योजनेच्या माध्यमातून 1.39 लाख लाभार्थ्यांना मिळाले गॅस कनेक्शन. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी आणि महिलांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.